आज मी तुम्हाला आंबट चुका आणि शेपूची मिक्स भाजी पातळ कशी बनवायची तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे आंबट चुका आणि शेपू धुवून घेतलेली आहे स्वच्छ. दहा मिनिटं आधी चण्याची डाळ मी भिजायला टाकलेली, ती आपल्याला बारीक चिरून सगळी भाजी आपल्याला कुकरला लावायची आहे. दोन शिट्ट्या झाल्यानंतर ही अशी गाळ मस्त भाजी शिजते. त्यानंतर आपल्याला ही घोटून घ्यायची आहे, म्हणजेच गरगटून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये अगदी एक चमचा थोडंसं असं बेसनचं पीठ टाकायचं आहे आणि परत एकदा गरगटून घ्यायची आहे सर्व साईडने व्यवस्थित. आता लगेचच आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे फोडणीसाठी मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे, गोड तेल. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची थोडीशी, आपल्याला जिरं टाकायचं आहे. मोहरी आणि जिरे तडतडले की मग पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या ठेचलेल्या टाकायच्या आहेत, जेणेकरून त्याचा सुगंध खूप छान येतो. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकायची. लाल मसाला आपला घरचा ठेवणीचा जो असेल तो टाकायचा आहे. हळद टाकायची आहे आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून आपल्याला जो गरगटा आंबट चुका आणि शेपूचा बनवलेला आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स करायचे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. बाय.